नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे सातारा जिल्ह्यातील मान तालुक्यातील दहिवडी या गावामध्ये. हे दुष्काळी भागातील एक तालुक्याचं ठिकाण आहे. येथील तहसीलदार कार्यालयामध्ये मी आलेलो आहे. तहसीलदार कार्यालयामध्ये एक छोटंसं काम होतं. आता अकरा वाजलेले आहेत, मी दहा वाजता आलो होतो. खरं तर माझ्या एवढ्या ओळखीत मी मंत्रालयातून वगैरे कुणाला तरी फोन करून इथं आलो असतो, पण मला जरा टेस्ट करायचं होतं की तहसीलदार कार्यालय असेल किंवा तहसीलदार असतील, प्रांत असतील, हे कशी कामं करतात. तर इथं दहा वाजून म्हणजे मी एक तास झालं इथं बसलेलो आहे. तहसीलदारांचा इथं पत्ता नाही. तहसीलदार येणार आहेत, नाही येणार, किती वाजता येणार याचा कुणालाही पत्ता नाही. इथल्या कर्मचाऱ्यांना बिलकुल माहिती नाही. मी तिकडं महसूल शाखेमध्ये गेलो, महसूल शाखेमध्ये अजून नायब तहसीलदार आलेले नाहीत. म्हणजे ह्या अधिकाऱ्यांना लाजा वाटल्या पाहिजेत. आपण सामान्य लोकांचे नोकरदार आहोत, आपण सरकारचे नोकरदार आहोत, आपण वेळेत आलं पाहिजे. वेळेत येणं शक्य नसेल तर किमान कर्मचाऱ्यांकडे निरोप दिला पाहिजे की तहसीलदार साहेब या या वेळेला येणार आहेत. इथं मी इतकी चौकशी केली तरी तहसीलदार येत नाहीत. मी तहसीलदारांना मोबाईलवर फोन केला, पण हे महाशय म्हणजे अधिकारी वर्ग म्हणजे यांच्यामध्ये इतका माज आणि मस्ती असते, हे फोन उचलत नाहीत. मी यांना एस एम एस केला, यांनी एस एम एस ला सुद्धा उत्तर दिलेलं नाही. प्रांत मॅडमना मी मेसेज केला, त्यांनी सुद्धा माझा फोन उचललेला नाही. तर हे अशा पद्धतीचा हा कारभार असतो. जर आपण जर मंत्रालयात गेलो ना तर तिथं तुम्हाला नम्र अधिकारी मिळतील, ते सांगतील, व्यवस्थित बोलतील. पण रिमोट प्लेसमध्ये म्हणजे हे जे तहसीलदार असते, तिथं जर एखादं वाळू चोरीचं काम असेल, पैसे खायचं काय काम असेल तर हे लगेच पटापटा पटापटा कामं करतील. परंतु सामान्य लोकांसाठी हे अवेलेबल नसतात. आता मी एक तास माझ्यासारख्या पत्रकाराला, ज्याचा माझा पंचवीस वर्षापासून प्रशासनाशी संबंध येतो, माझ्यासारख्या जर पत्रकाराला हा वाईट अनुभव येत असेल तर सामान्य लोकांना किती वाईट अनुभव येत असेल. इथं तुम्ही मागं बघू शकता, लोक मोठ्या संख्येने इथं आलेले आहेत. शैक्षणिक वर्षाची सुरुवात आहे, लोकांना कागदपत्र काढायचे असतात, परंतु या ठिकाणी तहसीलदारांचा आता पत्ता नाही. आणि अनेक लोक त्यांची कामं घेऊन इथं आलेले आहेत. अनेक जण तर गेल्या आठवड्यापासून चकरा मारतायत. तर माझा हा मेसेज बघून जे वरिष्ठ अधिकारी असतील, कलेक्टर असतील, विभागीय आयुक्त असतील, मंत्रालयातले महसूल सचिव असतील, मंत्री कार्यालय असेल, यांनी गंभीर दखल घ्यावी. आणि जर दखल घेतली नाही तर ह्या तहसीलदारांना मला सरळ करायला वेळ लागणार नाही. ह्यांची सगळे धंदे मी बाहेर काढेन. आणि खरं तर काढलेच पाहिजेत, कारण हे आता इथं वेळेत आले नाहीत म्हणजे यांचं काहीतरी दुसऱ्या कामासाठी कुठेतरी दुसरे उद्योग शोधण्यासाठी हे कुठेतरी गेलेले असतील, कदाचित गावी गेले असतील. काल रविवार होता, आज इथं यायला त्यांना उशीर झाला असेल, परंतु कळवण्याचं तरी सौजन्य पाहिजे. तुम्ही इथल्या कर्मचारी, तुमच्या शिपाईला माहित नाही तुम्ही किती वाजता येणार आहात. मी तुम्हाला फोन करतोय, तुम्ही फोन उचलत नाही, मेसेज करत नाही.
मी तुम माझ्या कामासाठी तुम्हाला भेटायचे म्हणून मी मंत्रालयाला काही एक दोन अधिकाऱ्यांना फोन केला, त्यांनी पटदिशी फोन उचलले. ते बोलले आम्ही तहसीलदारांना निरोप पाठवतो की तुम्ही भेटायला आलाय. परंतु हे तहसीलदार महाशय जणू काय चंद्रावरनं आलेले आहेत अशा पद्धतीनं ते फोन उचलत नाहीत. बर, फोन उचलावा असं काही आपला आग्रह नाही, कारण ते कुठं जर समजा महत्वाच्या कामात चुकून असतीलच महत्वाच्या कामामध्ये, परंतु तुम्ही कर्मचाऱ्यांना निरोप दिला पाहिजे ना की तहसीलदार या या वाजता येणार आहेत असं तुम्ही सामान्य लोकांना जे भेटायला लोक येणार आहेत त्यांना निरोप द्या, अशा पद्धतीचा तुम्ही निरोप द्यायला पाहिजे. परंतु ते सुद्धा तुम्ही काम केलेलं दिसत नाही. ज्या प्रांत मॅडम आहेत त्या सुद्धा फोन घेत नाहीत. तर सामान्य लोकांना किती किती प्रॉब्लेम फेस करावे लागत असतील याचा आपण अंदाज लावू शकतो. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.